होय पूजा, पूजा काय करत बसली ग? असा गाणी म्हणत बसली?
काय करू मग?
काय वाटतं का तुला?
काय वाटायला पाहिजे?
ही राडा, ही राडा, अजून इकडं ही राडा, हे काय करून टाकले घरात? कचरा कुंडी.
आता सण सूद झाल्यामुळे राडा असणारच की घरात.
काय वाटतं का? अजून इकडं ही घड्या घालून ठेवायला लावलेलं तुला सगळे हातुरणं पांघुरणं साड्या तुझ्या.
होत की मग, काल तर सण झालाय, माणूस करून करून कटाळतो.
काय करून करून कटाळते?
असू द्या, राहू द्या.
काय करावं काय बायकोचं अवघड.
तुम्हाला नुसतं भांडण करायला कारण पाहिजे.
हा, भांडण मी काढतो. तू काय करत असती?
कटाळते मला ना माणूस, सणसूद झालाय आता, तर आधी फराळाचं करा, पुन्हा आवरून बिवरून फिरा सगळ्यांच्या घर. आज जर आराम करावा म्हणजे तुमचा कालवा सुरू.
कोण सांगितलेलं करायला मग तुला? झोपाच निवांत मग, सणसूद आहे म्हणून.
झोपाचं निवांत. तुम्ही करणार होता का सगळं?
केलं असतं आम्ही, न करायला काय झालं?
हे पण करा की मग. आता काय झालं, गप बसलाय?
करूया मग, काय त्याला?
करा बघू करताय.
तू घरात कशाला आहे मग? राहू नको घरात, घराच्या बाहेर जा मग. नाही ते बघ, ती पोरगी काय करत बसा लागली. अय दिदो.
खेळायला लागले, त्याचं खेळणं खेळ ड्रॉवर मध्ये, मी म्हणून खेळायला लागले.
ड्रॉवर मध्ये खेळणे ठेवते काय तिची?
असू दे की आता, मग कुठे ठेवताय? तर राडा दिसायला लागला तुम्हाला जागा कुठं?
काय नाही नुसतं डोक्यात अक्कल नाही, भाक नाही, काय नाही नुसतं तुला.
तुम्हाला दिलं ना देवा ना.
अवघड झालं या पोरीचं एकले. मी बोलतो ते प्रश्नाचे उत्तर द्यायचे गपगुणानं.
काय प्रश्न तुमचा?
काय प्रश्न म्हणजे हे आवराला कोण सांगितलेलं तुला? सांगून गेलो तो नाही सकाळी.
उगा डोकं खाऊ नका माझं बिना कामाचं.
कोणी डोकं खाल्ले?
तुम्ही तुम्ही.
डोकं खाते वय? अन्न खातो आम्ही अन्न, डोकं खाते काय?
ग बसा, ग बसा.
काय ग बसा?
आवर वाटलं मला जा आवर तर आवर, नाहीतर नाही आवर. उगाच कोट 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 माणसाच्या माग कारणच पाहिजे ह्यांना नुसती माणसाचं.
हा, कारण पाहिजे आम्हाला, आणि तुला कारण नको पाहिजे आहे ना?
तुमच्या लावत नाही मी किरकिर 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 माणसाच्या.
अवघड आहे लय बाबा हिचं.
राहू द्या, विषय संपवा आता.
काय राहू द्या,
मला काय बोलायचं नाही आणि आवरायचं पण नाही.
बोल नको काय, राहू दे जाऊ दे, काय एका शब्दानं बोल नको तू.
बोलणारच नाही. कशाला माझे व्हिडिओ करताय मग? करायचं नाही.
राहू दे, नाही करत हे राडा हे आमच्या आम्हीच आवडतो. राहू दे जाऊ दे,
आवरा बघू आवरताय का आता. मी चुकून सुद्धा त्याला असा टच सुद्धा करणार नाही. बघू किती दिवस पडतंय.
राहू दे राहू दे राहू दे.
राहू द्या, बघू का आता किती आवरताय आणि किती नाही ते.